भारत शिक्षण प्रसारक मंडळ संचलित आशा मराठी विद्यालय व धर्मण्णा सादुल प्रशाला यांचे संयुक्त विद्यमाने मंगळवारी जिल्हा परिषदेत प्रतीकात्मक ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रा साजरी करण्यात आली आहे. यावेळी विद्यार्थ्यांना बाराबंदी पोशाख, पालखी, नंदीध्वज मिरवणुकीने जिल्हा परिषद परिसर दुमदुमून गेले. टाळ संभळच्या निनादात निघालेल्या या मिरवणुकीने सर्वांचं लक्ष वेधलं. दरम्यान मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते स्वागत करण्यात आला. या प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे, गट शिक्षण अधिकारी सिद्धेश्वर निंबर्गी, बापूसाहेब जमादार, लेखा अधिकारी डॉक्टर वैभव राऊत, संस्थेचे अध्यक्ष हरुण पठाण, आसिफ पठाण, मुख्याध्यापिका तस्लीम बानो पठाण, अर्पिन्न सय्यद, अशोक बाके, RB Shaikh, Tabassum Syed यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. दरम्यान ही मिरवणूक जिल्हा परिषदेच्या आवारात काढण्यात आली. तत्पूर्वी संस्थेच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांचा सत्कार संस्थेच्या वतीने करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष हारून पठाण, गट शिक्षणाधिकारी सिद्धेश्वर निंबर्गी यांनी या उपक्रमाबद्दल अधिक माहिती दिली.
परंपरा संवर्धित करण्यासाठी भारत शिक्षण प्रसारक मंडळाच्या प्राथमिक आणि माध्यमिक दोन्ही शाळा यांनी आजचा हा उपक्रम अत्यंत सुंदररित्या सादर केलेला आहे. दरवर्षी ते नियमितपणे अशा प्रकारचे सादरीकरण करत असतात. यावर्षी त्यांना जिल्हा परिषदेमध्ये सादर करण्याची संधी मिळालेली आहे. विद्यार्थ्यांनी अगदी सुरेख असा हुबेहूब प्रतीक सिद्धेश्वर यात्रेचे जे काही स्वरूप इथं आपल्याला दर्शन घडवलेलं आहे. सर्व संस्थेला, शाळेला, सर्व शिक्षकांना खूप खूप धन्यवाद, शुभेच्छा. विद्यार्थ्यांमध्ये निश्चितच सांस्कृतिक गुण जोपासण्यासाठी हा उपक्रम उपयोगी ठरणार आहे.